तर आता एक मोठी बातमी येते. ज्येष्ठ नेते Sharad पवारांनी अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर सरकारला आवाहन केलंय. या परिस्थितीमध्ये कशा प्रकारे मदत करावी याबाबतचा सल्लाही पवारांनी दिलाय. पाहुयात नेमकं काय म्हणताय Sharad Pawar. तर एक पोस्ट आली आहे शरद पवारांची. अतिवृष्टीमुळे अनेकांचं अतोनात नुकसान झालंय. काही महत्त्वपूर्ण कामं तातडीनं हाती घ्यावीत असा सल्ला Sharad पवारांनी दिलाय. Panchnama प्रक्रियेसाठी ठराविक मुदतीचं बंधन नसावं, आपत्तीमध्ये पंचनामे वेळेत करणं अशक्य आहे असंही पवार म्हणतात. अशा नुकसानीचे पंचनामे करत नुकसान भरपाई मिळावी. पुनरुज्जीवन कार्यक्रमाचा आराखडा तयार करणं, पीडितांना दिली जाणारी मदत ही अंशतः दिलासा असते असंही Sharad पवारांचं म्हणणं आहे. सामान्य जनता आपत्तीनं कोलमडून गेली असल्यानं पुनरुज्जीवन कार्यक्रमाचा आराखडा तयार करावा. शाळा, आरोग्य, वीज, रस्ते आणि इतर पायाभूत सुविधांच्या पुनरुज्जीवनाचा आराखडाही तयार करावा असंही पवार म्हणतायत. साहित्य वाटपाचा कार्यक्रम हाती घ्यावा, संसारोपयोगी साहित्यांसह वस्तू वेळेत पुरवाव्यात असंही आवाहन पवारांनी केलंय. पीक विमा योजनेतील पात्रतेचे निकष शिथिल करावेत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांना विमा लाभ मिळेल असं पाहावं असंही Sharad पवारांनी म्हटलंय. शेतकरी व्यावसायिकांना दिलासा देण्यासाठी संपूर्ण कर्जमाफी जाहीर करावी ही मोठी मागणीही पवारांनी केली आहे. बाधित व्यक्ती कोणत्याही परिस्थितीमध्ये टोकाचं पाऊल उचलणार नाही याकडे लक्ष द्यावं असंही पवार म्हणतात. यापूर्वीही अशा संकटातून मार्ग काढून आपण उभे राहिलो आहोत, यंदाही पुन्हा उभे राहू असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला आहे.